आज सकाळी देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री महाराष्ट्र, यांच्याशी भेट झाली. परभणीच्या संदर्भातली चर्चा झाली. सोमनाथ सूर्यवंशी यांना जी मदत देण्यात आलेली आहे ती तात्पुरती आहे, त्याच्यात वाढ करण्यात यावी आणि 1 कोटीची किमान त्यांना भरपाई देण्यात यावी. त्यांच्या कुटुंबातल्या एका माणसाला शासनामध्ये नोकरीमध्ये घ्यावं. त्याच्याचबरोबर लाठीचार्ज हा SP किंवा आयजीच्या अधिकाराखाली झालेला नाही, तर खालच्या अधिकाऱ्यांनी स्वतःहूनच त्या ठिकाणी केलेला आहे. त्याची ज्युडिशियल चौकशी झाली पाहिजे. आणि त्याच्याचबरोबर ज्या नागरिकांना मारण्यात आलेला आहे, हातपाय तुटलेले आहेत, बेदम मारण्यात आलेला आहे, अशांना पोलिसांच्या विरोधात कारवाई करण्याचा अधिकार असला पाहिजे आणि ते जर FIR नोंदवत असतील तर.